ही कांडी, ही बुडका कांडी कीड व्हायची तुमच्या इथे खाली.
हम्म. हम्म.
आणि हो का, हे सगळं आळीनं खाल्ल्यामुळं इथं काय होतंय, अन्नरस जो काही व्यवस्थित झाला पाहिजे, पाणी अन्नद्रव्य सगळे ते व्यवस्थित न गेल्यामुळे हे लवकर मॅच्युरिटीला येते आणि त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम बाकीचे मग कांशा फुटणे हे प्रॉब्लेम असा विषय.
वर वर जात नाही, खालीच खाऊन टाकते. आणि वर मग पुन्हा वाढ वाढायला चालू.
तुम्ही ह्याला कोराजन जे आहे ते आळवणी करत चला. कांडी जेव्हापासून धरायला चालू झाली तेव्हापासून ह्याला कोराजन दर महिन्याला जर आळवणी केली, ठिबक वाटत द्या सोडून किंवा 200 लिटरचं पाणी पाटानं पाणी ज्यावेळेस चालू असते तेव्हा जरी बारीक तुटकी सोडून किंवा असं जरी केलं तरी चालतंय, किंवा सरळ 200 लिटरचं टिप करायचं. पाणी ज्यावेळेस ज्या ह्यानं चालू आहे का त्याच्यामध्ये आता ही समजा तुमचा पाईप आहे, तर ह्या पाईपातच आपला हे घुसायचा काय, हा जो पंप आहे का आपला कोणता चार्जिंगचा पंप, त्याचे हे पुढचं नोझल करायचं आणि त्या पाईपात घुसवायचं आणि कोराजनचं तयार केलेलं द्रावण टाकीतून पंपात आणि पंपातून ह्या पाईपलाईन मध्ये, ह्या पाईपलाईन मग सगळ्या शेतामध्ये असं जरी केलं तरी चालतं.
चार्जिंगचा.
ही मेजर प्रॉब्लेम जो आहे तो आपण कंट्रोल केला पाहिजे. हे जर कंट्रोल झाला तर तुमचं हे सगळं मग हा नाही जात बदलून नाही उपयोग साहेब.
जातच बदलायची हो. सरळ नाही, सरळ 86 32 लावून टाकायचा.
मग आता शेतकऱ्याला अडचण काय होईल माहिती का?
काय होतंय, काय होतंय?
86 हे डुकराचं म्हणतात ना, मग डुकराचं.